नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज यांना विचारलं नाश्त्याला काय करू, हे म्हटले काहीतरी चमचमीत हॉटेल टाईप खायला बनव. आज मी चमचमीत हॉटेल टाईप खायला बनवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मी काय बनवते. आणि जे चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मी काय बनवते नाश्त्याला. चला तर मग बनवूया चमचमीत नाश्ता. कोणताही पदार्थ बनवायचा म्हणला की ऐंशी टक्के कांद्याचा हा सहभाग असतोच. आता आपण मस्त बारीक बारीक कांदा चिरून घेऊया. कांदा एवढा कडू आहे की परत डोळ्याला पाणी येते. कांदा चिरून झालेला आहे, डोळ्याला पाणी आलेलं आहे. आता मस्त मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या. ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते मिरच्या. प्रकारे मिरची बारीक झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मिरची कशी बारीक करून घ्यायची. नंतर ते काढून घ्यायचे. बटाटे उकडून नंतर सोलून आपण बटाटे पहिलेच उकडून घेतले होते, त्याची साल पण काढलेली आहे. आता ते एका आपल्याला स्मॅश करायचे ते एका बाउलमध्ये. मी एका बाउलमध्ये घेते. तर मस्त बारीक करून घ्यायचे, कारण की जेणेकरून तळायला काही प्रॉब्लेम होणार नाही. बारीक करते. बटाटा बारीक झाल्याच्या नंतर त्याच्यात आपण बारीक बारीक चिरलेला कांदा टाकूया. बारीक चिरलेला कांदा असा सुट्टा करून घ्यायचा आहे टाकताना. आता आपण जी मिरची बारीक करून घेतली होती ती मिरची याच्यात मिक्स करायची. मिरची बारीक मी मिक्स करून घेते. मिरची टाकून झाल्याच्या नंतर ना आपण मसाले आता काढूया. मसाले बघू कोणते कोणते लागतात ते. मी लाल तिखट घेतलेली मिरची पावडर, ती पहिली काढून घ्यायची. त्याच्यानंतर ना पावभाजी मसाला घेते. पाव पावभाजी मसाला टाकते. त्याच्यानंतर गरम मसाला घेते. गरम मसाला पण काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना थोडंसं त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ जसं लागेल तसं टाका. आता मी मसाल्याबरोबर काढून घेते. आता मिरची ही ही कोणता मसाला आहे, मी सगळे मसाले काढून घेतलेले, तुम्ही पाहिलेले. त्याच्यानंतर ना हे मसाले सगळे ह्याच्यात टाकायचे. ह्याच्यात टाकल्यानंतर ना आता हे आपले जे वाटण झालेले ना, एक राहिलं आलं लसूण पेस्ट पण टाकायची. चवीनुसार आपली थोडीशी टाकायची चव येण्यासाठी, थोडी टाकून घेते. मस्त हे वाटण झालेले आहे. आता मस्त मी एक जीव करून घेते. मस्त वास सुटलेला आहे. आपण घेतलेलं हे सगळं मटेरियल आता मी मस्त मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मिक्स झालेले आहे. आता आपल्याला ब्रेड लागणार आहे. मी ब्रेडचे फोडून घेते. फोडून आता ब्रेडचं आहे ना आपल्याला काय करायचे सांगते. हे बाजूचं काढून घ्यायचे. मी कडेकडेने सगळं चिरून घेते साईडचं. हे बाजूचं काढून घ्यायचं, हे आपल्याला त्याच्यात घ्यायचं नाही आहे. सगळ्या ब्रेडचं तसंच करायचं आहे. ब्रेडचे हे झालेले बारीक कडकडचे काढून आता मी मस्त बारीक करून घेते त्याला. त्यासाठी आपल्याला मिक्सर लागेल. आता आपण ते मस्त बारीक करून घेऊ. बघूया बारीक झाले की नाही. बऱ्यापैकी बारीक झालेले. ते झाल्याच्यानंतर ना आपण परत काढून घ्यायचे. जेवढं राहिलेलं आहे तेवढं टाकूया.
आता मी कढईत तेल ओतून घेते. पाहू शकता मी कढईत तेल ओतलेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला जे करायचे ते मी दाखवते सगळी कृती. ओके, तेल तापायला ठेवलेले आहे, ते तेल तापत तवर आपण पुढची कृती करूया. आता मी एका बाउलमध्ये पाणी घेते. मी चीज घेतलेलं आहे, मस्त चीज हे काढते. आपल्याला चीज यायला लागणार आहे. चीजने मस्त क्रिस्पी होणार आहे. आपण जे ब्रेड कट केले होते साईडनी ते आता घ्यायचे, मस्त ओले करायचे, जेणेकरून आपण हे जे मिक्सचर केलेलं आहे ते चि त्याला चिकटलं पाहिजे. तर हे पाहू शकता हे ओले झालेले आहे. ओले याच्यासाठी करतोय की ब्रेडला ते चिकटलं पाहिजे, तुटलं नाही पाहिजे. आणि आता मी हे वाटायला घेते, परत वाटणं झालं. हे आपल्याला याच्यावरती ॲड करायचे. तर आता मी याच्यावरती चीज टाकते. चीजनी चव एकदम मस्त येते आणि चीज सगळ्यांनाच आवडतं. तर मी चीज किसून घेते. त्याच्यानंतर ना त्याचा आपण रोल बनवूया. रोल झाल्याच्या नंतर ना आपण जो भुगा बारीक केलेला होता त्यात असं मिक्स करायचं आहे. याने आपला रोल क्रंची होतो, त्यामुळे मस्त मिक्स करून घ्यायचे. आणि आता मी तळते. तेल तापलेलं आहे, दुसरा करून घेतलेला आहे. मस्त लाल झालेले आहे, पाहू शकता. मी काढून घेते.
मी रुंदाच्या मामाची मुलगी आहे. जाता जाता ताईने भेटून चालले, मी कॉलेजला चालले होते. ताईनी बघ ब्रेड रोल केलता, तो टेस्ट करते. मस्त झालेले. आमची ताई तशा सुगरणच आहे ना हो ताई? आज जे व्हिडिओ नवीन पाहत आहे त्यांनी आमच्या दाजी आणि ताईला सपोर्ट करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या दाजी आणि ताईला सपोर्ट द्या.